नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. धर्मशास्त्रामध्ये मत्स्य पुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे, तो असा: स्नातस्य वरुणस्तेजो जिह्वतोऽग्ने श्रियं हरेत भुंजानस्य यमस्वायुस्तस्मान्न व्याहरेत त्रिषु. तीन अशी स्थळं आहेत की या तीन ठिकाणी व्यक्तीने पूर्णतः मौन ठेवायला हवं आणि जर त्यांनी ते मौन ठेवलं नाही तर कुठल्या ठिकाणी मौन ठेवलं नाही म्हणून काय फळ मिळतं याचा सुद्धा धर्मशास्त्रामध्ये उल्लेख आलेला आहे. या श्लोकामध्ये त्याचा विस्तार केलेला आहे. स्नातस्य वरुणस्तेजो, स्नान करीत असताना जर आपण मौन पाळलं नाही, बडबड किंवा वाक्य अथवा गाणे म्हणणं अशा पद्धती जर काही कृत्य आपण करत असू तर स्नान करीत असताना हे केलेलं कृत्य वरुण देवता आपल्या तेजाचं हरण करीत असतो. इतकंच नव्हे तर दुसऱ्या चरणामध्ये सांगितलेलं आहे की अग्नीमध्ये हवन करीत असताना जर आपण मौन पाळलं नाही, बडबड व्यर्थ केली अथवा लौकिक गोष्टींचा जर आपण उच्चार केला तर या ठिकाणी अग्नी सुद्धा आपल्या श्रेयच म्हणजे धनाचं हरण करीत असतो. आणि तिसऱ्या ठिकाणी भोजन करीत असताना जर आपण मौन पाळलं नाही, व्यर्थ बडबड केली तर यमधर्म आपल्या आयुचं हरण करतो. म्हणून या तीन ठिकाणी मौन पाळणं अत्यंत आवश्यक आहे. करिता ही तीन ठिकाणं पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे आपल्याला. भोजन करीत असताना, अग्नीमध्ये हवन करीत असताना आणि स्नान करीत असताना पूर्णपणे मौन ठेवावं, म्हणजेच आपलं आयुष्य, धन आणि तेज या तिन्ही गोष्टींचं रक्षण होतं. जय श्रीराम.